Ratnakar Ausekar YouTube चॅनलवर पहा माझी गाडी माझा नेता, माझी गाडी माझा नेता. Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये माझ्या तमाम सबस्क्रायबरचं मी स्वागत करतो. मित्रांनो, आज मी कुणाच्या घरी आलोय? देवाच्या घरी आलोय, देवघरवर आलोय. म्हणजेच आदरणीय श्री शिवराजजी पाटील चाकूरकर यांच्या घरी मी आलेलो आहे. आणि आज आपण आपल्या गाडीत बसण्याची विनंती केलेली आहे डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर. ताई, चला आपल्या गाडीत बसायला.
नमस्कार रत्नाकरजी, चला नमस्कार
आज भाऊ आलाय तुमच्याकडे राखी बांधून घ्यायला, कारण राखी पौर्णिमा असते, बरोबर? म्हणून बहिणीला आशीर्वाद सुद्धा देणार आहे की माझी बहीण लवकरच मोठी नेता हो, आमदार हो, मंत्री हो. ताई, चला आपल्या गाडीत जाऊया आपण.
रत्नाकरजी, आपल्याला राखी पौर्णिमेच्या आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या माझ्या सर्व भावांना राखी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
कारण सगळ्यांना अगोदर सांगा, जसं तुम्ही गेल्या माझ्या मुलाखतीला 1 लाख व्ह्यूज दिले, या सुद्धा मुलाखतीला 1 लाखाच्या वर व्ह्यूज पाहिजेत.
1 लाखाच्या पेक्षा अधिक 5 लाखापर्यंत होऊ द्या, हीच बहिणीची तुम्हाला आशीर्वाद आहे.
5. धन्यवाद. वा, भावाचा आशीर्वाद की बहीण लवकर आमदार बनू, मंत्री बनू. आता आपण ताई निघूया. आणि फार छान वातावरण आहे. आता थोडी गरमी कमी झाली आहे, रम्य संध्याकाळ आहे. आणि आज संपूर्ण लातूर शहरामध्ये या माझ्या कार्यक्रमाची चर्चा सुरू झालेली आहे. आता मी माझ्या ताईला सन्मानानं माझ्या गाडीत बसवत आहे की माझा जो कार्यक्रम आहे माझी गाडी माझा नेता, तर आजची माझा नेता आहे माझी लाडकी बहीण डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर. चला ताई, माझ्या गाडीत आपलं स्वागत आहे.
बसायचं पुढे मागे.
मी माझ्या दीदीचं स्वागत करतोय. माझ्या गाडीमध्ये बसत आहेत लातूरच्या होणाऱ्या आमदार डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर. आणि ताईंनी ठरवलेले की माझ्या भावाला विकासाची राखी बांधायची आहे, बरोबर आहे ना ताई?
नमस्कार
आणि आज संपूर्ण लातूर शहरामध्ये एकच चर्चा आहे, ती कोणाची माहिती ताई? फक्त डॉक्टर अर्चनाताई पाटील.
रत्नाकर औसेकरांची.
नाही नाही, रत्नाकर औसेकरच्या मुलाखती तर आहे, पण माझी ताई आमदार होऊ शकते. आज आम्ही देशमुखांना शह देणार लातूरमध्ये एकच महिला, त्यांचं नाव डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर. कशी झाली राखी पौर्णिमेची सुरुवात? धन्यवाद. नमस्कार करूया ताई.
हो, नमस्कार रत्नाकरजी, आपल्या यूट्यूब चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना माझ्यातर्फे राखी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा आणि येणारं वर्ष हे माझ्या सर्व भावांना सुखी समाधानाचं आणि निरोगी जावं अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करते.
ताई, काय चमत्कार केला तुम्ही. आणि लाडकी बहीण योजना तुमची फार गाजती बरं. पण या लाडक्या बहीण योजनेबाबतीत जे सध्या नेरेटिव्ह सुरू आहे की अपप्रचार चालू आहे की ही योजना बंद पडणार, या बाबतीत, या योजनेच्या बाबतीत थोडीशी आमच्या महिलांना, माता भगिनींना माहिती द्या.
सर्वप्रथम मी आपल्या माध्यमातून आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, आपले लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या सर्वांचं मनापासून आभार मानू इच्छिते की त्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना 2 महिन्यांपूर्वी डिक्लेअर केली आणि फॉर्म भरायचा अजूनही पुढे तारीख आहे 31 ऑगस्टपर्यंत, पण आमच्या लाडक्या बहिणींना ऑलरेडी 2 महिन्याचे 3000 रुपये आलेले आहेत. आणि आत्ता मगाशीच मी वाचत होते की देवेंद्र भाऊंनी सांगितलंय की अजून फॉर्म्स किंवा काही त्रुटी असतील तर पुढचा हप्ता ज्यांना मिळाला नाही त्यांना सलग 4500 मिळणार आहेत. म्हणजे या फायद्यापासून कुठलीही बहीण वंचित राहू नये याकरता हे तिघं भाऊ प्रयत्न करत आहेत. आत्ताच आपण सांगितलं की काही जण नॅरेटिव्ह वेगळा देत आहेत, अपप्रचार.
हा, म्हणजे त्याचा अपप्रचार चालू आहे, चांगल्या योजनेला गालबोट लावण्याचा प्रयत्न चालू आहे. कोर्टात चाललेत तरी कोर्टानं झिडकारलंय बरं. कोर्टानं सांगितलं अरे माझ्या बहीणबाईला मिळते, तुम्ही कशाला त्यात खोडा घालताय. हा, बरोबर आहे ना?
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
हा हा
रत्नाकरजी, मला ही मानसिकता काही समजत नाहीये, कारण एकीकडे म्हणायचं की शेतकऱ्यांच्यावर अन्याय होतोय, दुसरीकडे म्हणायचं की विद्यार्थ्यांच्यावर अन्याय होतोय.
हा.
पण शेतकऱ्याला जन्म देणारी, विद्यार्थ्यांना जन्म देणारी जेव्हा ही माय भगिनी बहीण, तिला जेव्हा सरकार 1500 रुपये देण्यासाठी प्रयत्न करतोय त्याला मात्र रोडा घातला जातो.
पण तरी ही योजना 5 वर्ष चालले वाटतं तुम्हाला?
नक्की चालेल, सरकार येणार आहे महायुतीचं आणि ही योजना चालणार आहे पुढचे 5 वर्ष पूर्ण.
हा, कंप्लीट चाललेलं असं म्हणजे एवढा पूर्ण आत्मविश्वास आहे.
अगदी बिलकुल आत्मविश्वास आहे.
आणि महाविकास आघाडी तर असं सांगतेय की फक्त हे महिलांची मतं घेण्यासाठीचा हा केलेला प्रयत्न आहे, केविलवाना प्रयत्न आहे, कारण त्यांना कुठंतरी फडणवीस साहेबाला पराभव दिसतोय, अशी चर्चा संपूर्ण सध्या महाराष्ट्रात चालू आहे.
नाही, जर असं असेल तर मग ह्याचा अर्थ आतापर्यंत जेवढे इलेक्शन झाले त्या इलेक्शनमध्ये ज्या ज्या पक्षांनी स्वतः अशा वेगवेगळ्या लोकांना लुभावणाऱ्या योजना आणल्या, मग तेही सगळं असंच होतं का होतं, आणि हाही प्रश्न विचारावा लागेल. दुसरी महत्वाची गोष्ट आहे की फडणवीस साहेबांना पराभव दिसतोय का विरोधकांना पराभव दिसतोय म्हणून ते असे डेस्परेट होऊन काहीतरी अटॅक करतायत, हाही आपण विचारात घ्यावा लागेल प्रश्न.
कारण लाडक्या बहिणीला जो मिळणारा प्रतिसाद आहे, महिलांमध्ये प्रचंड सध्या आत्मीयता आलेली आहे आणि माझ्या माता भगिनींच्या खात्यावर आजच पैसे पडलेले आहेत. किती महिलांच्या खात्यावर पडले?
अनेक महिलांच्या, मला रत्नाकरजी ह्या जे विरोध करतायत ना त्यांच्या घरातल्या सगळ्या मला वाटतं स्टाफ जे आहेत त्यांनी सुद्धा ह्या योजनेचा लाभ घेतलेला आहे. आणि मला खात्री आहे की व्यक्तिगत त्या लोकांनी त्यांना सांगितलं असेल की जा तू फॉर्म भरून ये म्हणून. अनेक बघा, चांगलं काम होत असताना त्याला अडचणी आणण्याचा हा आपल्या समाजाची अतिशय घातक मानसिकता आहे ती, आणि त्यानुसार हे होत आहे. त्याचं आश्चर्य वाटण्याचं कारण नाहीये. पण आम्हाला आश्चर्य याचं वाटतंय की जी माय भगिनी, जिला स्वतःला लग्न होईपर्यंत माहेरचे लोक म्हणतात तुझं घर सासरी आहे म्हणून, सासरी आल्यावर सासरची लोक म्हणतात तुझ्या बापाच्या घरून आणते का म्हणून, मग अशा भगिनीसाठी या तीन भावांनी आणि पूर्ण महाराष्ट्र सरकारने जर विचार करून एक 1500 रुपये, फक्त 1500 रुपये तिच्यासाठी तिच्या खात्यावर येत आहेत, मग ह्याच्याबद्दल एवढं निगेटिव्ह त्रास होण्याचं काय कारण आहे बाबा? मग ह्याची पुरुषी मानसिकता आहे का? ह्या मानसिकतेचा आम्ही सर्व महिला भगिनींनी विरोध करायला पाहिजे अशा मानसिकतेचा. कारण आपल्यासाठी जो भाऊ आपली काळजी घेतोय त्याच्याबद्दल जर असं बोललं जातंय तर आम्हा बहिणींना ते बिलकुल खपणार नाही.
या सावत्र भावांना बहीण लाचार राहावी असं वाटतंय.
लाचार राहावी का
म्हणजे तिनं मागाव, ए भैया, ए दादा, मला 10 रुपये दे, मला 100 रुपये दे. आता तिच्या खिशात जर 1500 रुपये कुळकुळले ताई, ती कशाला मागेल तुम्हाला 10 रुपये? बरोबर आहे?
नाही, तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी महिलांना विचारते की तुमच्याकडे पैसे आल्यावर काय करणार म्हणून.
काय करणार? बरोबर.
एकाही माझ्या बहिणींनी, माझ्या मातेनी असं सांगितलं नाही की आम्ही हे स्वतःसाठी काही घेणार आहे. प्रत्येक जण सांगते की माझ्या मुलांसाठी मी काही घेणार आहे. काही महिला म्हणाल्या आमच्या बाईलेकीला साडी करणार आहे. काही जणी म्हणतात माझ्या भावाला हे राखीला मी काहीतरी घेऊन देणार आहे. बघा ना, तिचं मन किती मोठं आहे.
म्हणजे हा,
म्हणजे जिला विरोध होतोय सगळीकडून ती मात्र तुमच्या सर्वांचा विचार करते.
काल तर आम्ही टीव्हीत पाहिलं तरी की ती माता वगैरे म्हणली माझ्या वडिलांचा औषधोपचाराला मी पैसे खर्च करणार.
बिलकुल तो पैसा घेऊन स्वतः काहीतरी करावं ही कल्पना अजिबात तिच्या मनात नाहीये.
हा,
त्यामुळं कृपा करून ज्यांनी कोणी असा विचार करतायत
म्हणजे सावत्र भावांना विशेष जरा सावध करा.
ते त्यांना सांगण्यापेक्षा मी एकच म्हणेन की ही योजना सर्व बहिणींसाठी आहे. आणि जी मानसिकता आहे ही असं आहे की हम करे तो रासलीला, वो करे तो कॅरेक्टर ढिला. म्हणजे त्यांनी ज्या योजना आणल्यात त्या मात्र सगळ्या चांगल्या आहेत आणि महायुती सरकारने आणलेल्या योजना ह्या वाईट आहेत.
क्या बात, क्या बात, क्या बात. हा, काल फडणवीस
तर त्याचं उत्तर हे काळ देणार आहे, त्या बहिणी देणार आहेत त्याचं उत्तर.
बहीणबाई, काल फडणवीस साहेबांनी सांगितलं की मी ज्या ज्या काही योजना आणल्या, जलयुक्त शिवार योजना असेल, ज्या ज्या काही वैयक्तिक लाभाच्या योजना होत्या, जिल्हा परिषदच्या योजना होत्या, ग्रामपंचायतच्या योजना होत्या, या सगळ्या योजना उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले तरी बंद पडल्या.
ते होत असतं, राजकारण आहे आता त्याच्यात.